नमस्कार मित्रांनो, फोनपे आणि एच डी एफ सी बँकेद्वारे आता नवीन क्रेडिट कार्ड हे लॉन्च करण्यात आलेले आहे. फोनपेवरून आपण जो काही व्यवहार करतो, म्हणजेच फोनपेवरून पैसे पाठवणे, रिसीव्ह करणे, हे जे ट्रान्झॅक्शन असतात, अशा प्रत्येक ट्रान्झॅक्शनसाठी आता फोनपेद्वारे कॅशबॅक हे दिलं जाणार आहे. त्या संदर्भातच फोनपे आणि एच डी एफ सी बँकेद्वारे क्रेडिट कार्ड हे लॉन्च करण्यात आलेले आहेत. त्याविषयीच या क्रेडिट कार्डसाठी ऑनलाईन अप्लाय कसं करायचं त्याविषयी ए टू झेड माहिती आपल्या मराठी भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला फोनपे ॲपवर यायचं आहे. फोनपे ॲप अशा प्रकारे ओपन केल्यानंतर इथे खाली तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यावर या ठिकाणी बघा मॅनेज पेमेंट्समध्ये गेट क्रेडिट कार्ड्स यावर क्लिक करायचं आहे. मग अशा प्रकारे थोडंसं लोडिंग घेईल. त्यानंतर तुमच्यासमोर Phonepe H D F C बँकेचे क्रेडिट कार्ड या ठिकाणी शो होतील. इथे बघा दोन प्रकारचे क्रेडिट कार्ड आहेत, phonepe Ultimo credit card आणि phonepe Uno credit card. या दोन्ही क्रेडिट कार्डची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक वरी आय बटनवर मिळून जाईल, सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील लिंक दिलेली आहे. या दोन्ही क्रेडिट कार्डचा रिव्ह्यू त्यामध्ये केलेला आहे, त्यामुळे तो व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला या दोन्ही क्रेडिट कार्ड संदर्भात सविस्तर अशी माहिती मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, यासाठी ऑनलाईन अप्लाय कसं करायचं त्याची ए टू झेड माहिती आता आपण पाहूया. त्यासाठी इथे खाली अप्लाय नाव हा जो ऑप्शन दिलेला आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर टर्म्स अँड कंडिशन येतील, तिथे तुम्हाला I ॲग्रीवर टिक करायचं आहे. त्यानंतर कंटिन्यू टू अप्लाय या बटनावर क्लिक करायचं आहे. मग थोडंसं लोडिंग घेईल. त्यानंतर अशा प्रकारे एक नवीन पेज ओपन होईल. इथे बघा एकूण चार स्टेप आहेत, P A N verification, personal details, employment details आणि ॲड्रेस डिटेल्स अशा काही स्टेप आहेत. या सर्व चारही स्टेप आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. या सुरुवातीला आपल्याला पॅन व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे बघा पॅन नंबरमध्ये तुमचा पॅन कार्डचा नंबर टाकायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी पॅन कार्डचा नंबर टाकून घ्यायचा आहे. खाली डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. तुमची जन्मतारीख किती आहे ते तुम्हाला बरोबर टाकून घ्यायचं आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर डन यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली नेम ॲज पर पॅन या ठिकाणी तुमचं नाव पॅन कार्डवर जसं आहे तसं टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर व्हेरीफाय पॅन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग तुमचं पॅन कार्ड ओ टी पीच्या माध्यमातून व्हेरीफाय होईल. ओ टी पी आल्यानंतर ॲटोमॅटिक इथे सबमिट होईल. त्यानंतर तुम्ही पर्सनल डिटेल्स या स्टेपमध्ये याल. या ठिकाणी बँकेद्वारे पूर्ण रेकॉर्ड या ठिकाणी फेच होईल. इथे खाली तुम्हाला नेम डिझायर्ड ऑन कार्ड यामध्ये फोनपेच्या क्रेडिट कार्डवर तुम्हाला नाव कसं पाहिजे आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. इथे बघा श्रीकांत शिंदे, श्रीकांत सी शिंदे, श्रीकांत सी असे तीन पर्याय दिलेले आहेत. तुम्हाला ज्या प्रकारे क्रेडिट कार्डवर नाव पाहिजे आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. निवडल्यानंतर इथे ॲटोमॅटिक डेट ऑफ बर्थ आणि जेंडर वगैरे फेच झालेलं आहे आणि ईमेल I D पण आलेली आहे. त्यानंतर इथे खाली मदर्स फुल नेममध्ये तुमच्या आईचं नाव पूर्ण टाकायचं आहे. अशा प्रकारे नाव टाकल्यानंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे.
मग डबल एकदा लोडिंग घेईल. मग तुम्ही एम्प्लॉयमेंट डिटेल्स या स्टेपमध्ये याल. इथे बघा वरती इयरली इन्कममध्ये तुम्ही वर्षाला एकूण किती रुपये कमवता ते तुम्हाला टाकायचं आहे. एंटर अमाऊंटमध्ये तुम्हाला अमाऊंट भरायची आहे. त्यानंतर नेचर ऑफ एम्प्लॉयमेंटमध्ये तुम्ही काम नक्की कोणतं करता ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इथे दोन पर्याय आहेत, सॅलरीड आणि सेल्फ एम्प्लॉईड. तुम्ही तुमच्या कामानुसार या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर तुमचं कोणता बिझनेस असेल किंवा शॉप असेल तर तुम्हाला त्या शॉपचं नाव टाकायचं आहे. इथे एक्झाम्पल दिलेलं आहे मनोज इलेक्ट्रिकल्स. त्यानुसार तुमचा कोणता बिझनेस असेल तर तुम्हाला इथे टाकायचं आहे. बिझनेस किंवा शॉपचं नाव टाकल्यानंतर इथे प्रोफेशनमध्ये खाली तुमचं प्रोफेशन तुम्हाला निवडायचं आहे. म्हणजे तुमचं करिअर कोणतं आहे, जॉब तुम्ही कोणती करता हे तुम्हाला निवडायचं आहे. प्रोफेशनमध्ये या प्रकारचे सर्व पर्याय दिलेले आहेत, त्यातून तुम्ही कोणताही पर्याय निवडू शकता. यापैकी तुम्हाला तुमच्यानुसार निवडायचं आहे. अशा प्रकारे माहिती भरल्यानंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. मग तुम्ही ॲड्रेस डिटेल्स या शेवटच्या स्टेजमध्ये याल. इथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. या ठिकाणी बघा करंट रेसिडेन्शियल ॲड्रेस हा तुम्हाला इथे टाकायचा आहे. म्हणजे बघा या ठिकाणी रेसिडेन्शियल ॲड्रेसमध्ये तुम्ही जो ॲड्रेस टाकाल त्याच ॲड्रेसवर तुमचं कार्ड हे डिलिव्हर होणार आहे. त्यामुळे हा करंट रेसिडेन्शियल ॲड्रेस हा जो आहे तो बरोबर टाकून घ्या. अशा प्रकारे करंट रेसिडेन्शियल ॲड्रेस तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. Address line one, address line two, landmark, pin code, city, state हे सर्व निवडायचे. त्यासोबतच रेसिडेन्स टाईपमध्ये देखील म्हणजे तुमचं घर स्वतःचं आहे का फॅमिली आहे, रेंटेड आहे म्हणजे भाड्याचं आहे, हे सर्व तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर इथे बघा ऑफिस ॲड्रेस विचारलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचा ऑफिस ॲड्रेस टाकू शकता किंवा same as current residential address यावर देखील टिक करू शकता. म्हणजे बघा हा जो रेसिडेन्शियल ॲड्रेस आहे तोच तुमचा ऑफिस ॲड्रेस आहे असं कन्सिडर केलं जाईल. त्यानंतर सर्व माहिती भरून झाली की मग तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे लक्षात घ्या, हा जो ॲड्रेस आहे याच ॲड्रेसवर तुमचं Phonepe credit card हे डिलिव्हर केलं जाणार आहे. पोस्टाने हे क्रेडिट कार्ड तुमच्या घरापर्यंत पोहोचवलं जाणार आहे. त्यामुळे हा जो ॲड्रेस आहे तो काळजीपूर्वक भरा. माहिती भरून झाली की मग सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. थोडंसं वेट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही रिडायरेक्ट व्हाल. त्यानंतर या ठिकाणी तुमची इलिजिबिलिटी ही चेक केली जाईल. इथे बघा तुम्ही पाहू शकता प्लीज वेट असं दिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी तुमची फोनपेद्वारे इलिजिबिलिटी ही चेक केली जात आहे. तुम्ही जर फोनपेच्या क्रेडिट कार्डसाठी इलिजिबल असाल तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये इलिजिबल असं दाखवेल. त्यानंतर काही दिवसांच्या आतच तुमचं Phonepe H D F C बँकेचं जे काही क्रेडिट कार्ड आहे ते पोस्टाने पाठवलं जाईल. पण बघा कधी कधी ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये card application decline, your application has been decline as it does not meet bank's policy असं देखील तुमच्यासमोर येऊ शकतं.
म्हणजे बघा, तुम्ही जर एलिजिबल नसाल, तुम्ही कधी क्रेडिट कार्ड अप्लाय केलं नसेल, तुमचा क्रेडिट स्कोअर खराब असेल किंवा कमी असेल तर अशा परिस्थितीमध्ये देखील तुमचं ॲप्लिकेशन हे डिक्लाइन केलं जाऊ शकतं. तर बघा मित्रांनो, हीच होती Phonepe H D F C बँकेच्या क्रेडिट कार्ड संदर्भातील महत्त्वाची अशी माहिती. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशीच महत्त्वाची माहिती मराठीमधून मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.